सव्वीस तारखेला म्हणजेच गुरुवारी एकादशी आहे. मनसे Maharashtra तील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. वीज बिलासंदर्भात मनसेनं सरकारला सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. बघा, सव्वीस नोव्हेंबरला मनसेचं हे आंदोलन असणार आहे. वीज बिलासंदर्भात कुठलाही निर्णय झाला नाही, त्यामुळे मनसे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. मोर्चा काढल्यानंतर देखील निर्णय न झाल्यास अजून तीव्र आंदोलन आम्ही छेडू असा इशाराच मनसेने दिलेला आहे. वीज बिलावरून सरकारमध्ये गोंधळ असल्याचं मत मनसेचे नेते ज्येष्ठ नेते Bala Nandgaonkar यांनी म्हटलेलं आहे. Bala Nandgaonkar यांच्याशी या मुद्द्यावरून चर्चा केलेली आहे, बातचीत केली आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
वाढीव वीज बिलाच्या मुद्द्यावरती मनसेने सरकारला सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. अद्यापर्यंत तरी वीज बिलासंदर्भात सरकारकडून कुठल्याही पद्धतीचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता मनसेची पुढची भूमिका काय असणार याविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत मनसेचे नेते Bala Nandgaonkar आहेत. अ, अद्याप तरी कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. कशा पद्धतीने आता पुढे मनसेचं हे आंदोलन होणार आहे?
मला असं वाटतं की तुम्हाला प आपण जी परवा एकोणीस तारखेला जी माझी प्रेस कॉन्फरन्स झाली ती पक्षाच्या वतीने प्रेस कॉन्फरन्स होती आमची, आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सांगितलं होतं की राज्य सरकारने वीज वाढीव वीज बिलं जी आलेली आहेत ती आता कमी करण्याची आवश्यकता आहे. तशा प्रकारचे आम्ही वेगवेगळे सगळ्याच प्रकारचे निवेदनं देऊन सुद्धा प्रयत्न करून पाहिले, पण दुर्दैवाने काही झालं नाही. आता काल परवाकडे परत डॉक्टर नितीन राऊत ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की अजूनही आमचा शंभर युनिटपर्यंत मोफत वीज देण्याचा आमचा प्रस्ताव अजून विचाराधीन आहे. आता त्याचा विचाराधीन काय ते मला माहिती नाही, परंतु त्याच्यापूर्वी आम्ही सोमवारपर्यंत अल्टिमेट दिलेला असल्या कारणाने आम्ही आता सव्वीस तारीख गुरुवार सव्वीस तारीख अकरा वाजता सकाळी संपूर्ण Maharashtra मध्ये एकाच वेळेला आमचे मोर्चे जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहेत आणि निवेदन देणार आहेत.
दिवाळीपूर्वी सर्व Maharashtra तील जनतेला आनंदाची बातमी मिळेल असं ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं होतं, मात्र तसं होताना दिसत नाही आणि या गोष्टीवरून आता सरकारी पातळीवरूनच काही आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
ते मला असं वाटतं की त्यांच्यातच मेळ नसल्यामुळे हा गोंधळ सगळा चालू आहे. आता त्यांनी त्यांच्यात मेळ ठेवायचा की नाही ते मला माहिती नाही. एका बाजूला ऊर्जा मंत्री बोलतात ते वेगळं आहे, दुसऱ्या बाजूला इतर मंत्री बोलतात ते वेगळे आहे. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्यातला हा जो काही मेळ बसायला पाहिजे तो काय बसला दिसत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही सगळे मतभेद बाजूला ठेवून तुम्ही ज्याप्रमाणे वेगवेगळ्या विचारप्रणालीचे असणारे पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडीचं सरकार जर बनवलं तर लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही एकत्र येऊ शकत नाहीत का? आणि म्हणून मी सतत बोलतो की श्रेयवादाच्या लढाईपेक्षा तुम्ही लोकांचा विचार करावा. आणि दिवाळीपूर्वी गोड बातमी देण्याऐवजी आता तरी बोलताय तुम्ही की शंभर युनिटवर आमची द्यायचा प्रस्ताव विचाराधीन आहे, तर निर्णय तर घ्या. जो मोर्चा आपण जिल्हाधिकारी कार्यालयावरती जिल्ह्या जिल्ह्यात काढणार आहात त्या त्या वेळेला आपण आपल्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन सोशल डिस्टन्सिंगची जबाबदारी व्यवस्थित पार पाडाल आणि मोर्चा कराल अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. Video journalist Prakash Chavan sir, Devendra Kolatkar, Zee media, Mumbai.
Zee चोवीस तास.